लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. नगरच्या भावांनो चला, जिंकून देऊ संग्राम भैयाला. आम्हाला हिम्मत आली आता, आली हिम्मत कामाला. हलका हात झाला या भार बिलाचा, हिम्मत आली कामाला. भयाची ही दर्या दिली देते सावली, गरीबाला सुखाची ही वाट गावली. ज्याच्यामुळे घरोघरी मान मिळाला, करणार आम्ही मतदान ही त्याला. अरे चला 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 चला, माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला. लाडक्या बहीण योजनेला माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला. लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. नगरच्या भावांनो चला, जिंकून देऊ संग्राम भैयाला. लाडकी बहीण योजनेला माझ्या लाख मोलाची साथ लाभली. जातीपातीच्या पलीकडे आता जीवा भावाची नाती बांधली. मिळाली साथ मिळाली अरे हमी, कशाचीही पडू दिली नाही हो कमी. ज्याच्यामुळे.
यशाचे प्रत्येक पाऊल ज्यांच्याकडे पाहून वळते, कर्तव्य म्हणजे काय ज्यांच्याकडे पाहून कळते, असे आदरणीय आमदार साहेब संग्रामभैया जगताप साहेब यांची रॅली आज विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नंदनवन नगर, पवन नगर या भागामध्ये आलेली होती. आदरणीय संपतदादा बारसकर साहेब आणि आदरणीय संग्रामभैया जगताप साहेब यांच्या माध्यमातून या सावेडी उपनगरामध्ये खूप खूप आता मोठा विकास झालेला आहे आणि आमदार संग्रामभैया जगताप तसेच संपतदादा बारसकर यांचे अतिशय चांगले कार्य आहे. प्रत्येक राज प्रत्येक क्षेत्रामध्ये ते असे विशेष असं लक्ष देऊन कार्य करत असतात. तसेच धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांची खूप आम्हाला मदत होते. विठ्ठल रुक्मिणी सेवा समितीच्या वतीनं आमदार साहेबांचे तसेच आदरणीय संपतदादा बारसकर साहेबांचे विशेष विशेष धन्यवाद आणि सर्वांना विनंती आहे की आपण आमदार साहेबांनाच निवडून द्यायचे आहे आणि आम्ही सुद्धा आमदार साहेबांना निवडून देणार आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आमदार संग्राम भैया जगताप यांनी आज अ, प्रभाग क्रमांक वॉर्ड क्रमांक एक मध्ये त्यांची अ, प्रचार फेरी होती. तर ही प्रचार फेरी खूप व्यवस्थित आणि खूप छान प्रकारे आम्ही साजरी केली आणि त्यांनी आमच्या वॉर्ड क्रमांक एक मध्ये बरेचसे रोडचे आणि बरेचसे विकास केला आहे. तर आम्ही आमचं मत ठामपणे संग्राम भैया जगताप जगताप यांनाच देऊ.
मी कोमल ढवण.
अ, आमच्या इथे आज संग्राम संग्राम भैया यांची प्रचार रॅली आली होती. तर तिथे आमच्या वॉर्ड क्रमांक एक मध्ये संग्राम भैया यांनी रस्त्याचे आणि बरेच असे खूप कामे केलेले आहेत आणि आता सध्या त्यांनी महालाच्या सुशोभीकरणाचं काम त्यांनी आता सांगितले. त्या मुद्द्यावर आम्ही संग्राम भैया यांनाच मतदान करणार आणि तुम्ही पण सगळ्यांनी त्यांनाच मतदान करायचं. नमस्कार.
आज माझ्या प्रभाग क्रमांक एक मध्ये संग्राम भैया यांची रॅली चालू आहे आणि आज प्रचाराची सांगता माझ्या या प्रभागामध्ये होणार आहे. आज प्रभागामध्ये काम करत असताना विविध ठिकाणी विकास कामे चालू आहेत आणि ती विकास कामे करताना मला सांगायला आनंद होतोय की विकास कामे करण्यासाठी भैयांनी मुबलक असा निधी आम्हाला वेळोवेळी या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये उपलब्ध करून दिला. आज भैयांनी माझ्याच प्रभागामध्ये नाही तर आपल्या नगर शहरामध्ये सर्वच ठिकाणी जी रस्त्याची कामे असतील, ड्रेनेजची कामे असतील, ज्या मूलभूत सुविधा ज्या नागरिकांसाठी आवश्यक असतात तर त्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल मी नगरच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने मी भैयांचे मनापासून आभार मानेन. ही कामे करतच असताना भैयांनी एक सामाजिक बांधिलकीही चांगल्या प्रकारे जपली. आपल्या राज्य शासनाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही नगरमध्ये भैयांनी त्याचा महिलांमध्ये प्रचार प्रसार हा योग्य पद्धतीने केला आणि प्रत्येक महिला महिलाच्या महिला महिलापर्यंत ही योजना भैयांनी पोहोचवली. आज प्रत्येक महिला ही आर्थिकदृष्ट्या त्यामुळे सक्षम झाली. लाडकी बहीण तर प्रत्येकाची आहेच, परंतु आज आपले संग्राम भैया हे प्रत्येक बहिणीचे लाडके भाऊही झालेले आहेत. आज नगरमध्ये जो विकास कामे चाललेले आहेत, रस्त्याची, सगळे अनेक ठिकाणी लाईटची आणि सगळ्यात मोठा समस्या म्हणजे जो कचरा होता आपल्या नगरचा, जो संघटित होत नव्हता, परंतु भैयांनी भैयांनी कचरा संकलनाची सुविधा ही नगरमध्ये व्यवस्थितरित्या करून दिली. त्यामुळे प्रत्येक नागरिक हा आज जो प्रत्येक चौकामध्ये कचरा दिसत होता तर नगर शहरामध्ये कुठेही कचरा दिसत नाही, त्याच्यामुळे स्वच्छ आणि सुंदर नगर शहर दिसतंय. परंतु ही कामे करत असताना आज आपलं नगर शहर हे विकासाच्या वाटेवर आहे आणि विकासापर्यंत एक परिपूर्ण असं विकासपूर्ण शहर म्हणून आपल्याला नगर शहराला तिथे नेऊन ठेवायचंय आणि म्हणूनच या पुढच्या पाच वर पाच वर्षामध्ये आपल्याला नगर शहराचे लाडके आमदार म्हणून संग्राम भैयांनाच पाहायचंय. म्हणून नगरकरांना सगळ्यांना विनंती करते की अनुक्रमांक चार नंबरचं घड्याळाचं बटन दाबून आपल्याला माननीय संग्राम भैया जगताप यांनाच विजय करायचंय, जेणेकरून आपला विकास हा परिपूर्ण नगर शहराचा विकास होईल. धन्यवाद. म्हणूनच आज म्हणावंसं वाटतंय, विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा.
संग्राम भैया यांच्या प्रचारार्थ वॉर्ड क्रमांक एक येथे आयोजित केलेल्या प्रचार फेरीसाठी मत जनतेचा भरघोस असा प्रतिसाद मिळाला आहे. तर येत्या वीस तारखेला आपण सर्वांनीही संग्राम भैया यांच्या अनुक्रमांक चार या बट हे बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करून द्यावी ही मी सर्व सर्वांना विनंती करते.
मी सौ मीनाताई शिवाजी चव्हाण, नगरसेविका, प्रभाग क्रमांक एक मध्ये आज संग्राम भैयांची खूप मोठी प्रचार फेरी आणि रॅली आहे. तरी आज या प्रभागामध्ये खूप मोठ्या उपस्थित अ, महिला आणि बंधू भगिनी उपस्थित आहेत. तरी आता या संग्राम भैयांनी गेल्या दहा वर्षामध्ये बरेच काही विकास कामं केलेली आहेत. अ, रस्त्यांचे कामं पूर्ण केलेली आहेत, तसेच ड्रेनेज लाईनचे केलेले आहेत, लाईटचे केलेले आहेत, पाण्याच्या समस्या महिलांच्या सोडवलेल्या आहेत. तर गे- गेल्या दहा वर्षात भैयांनी भरपूर असे विकास कामं केलेली आहेत. त्यांच्या विकासाला बघून सर्व जनतेने भैया भैयांना अ, बहुत अ, बहुत प्रचंड बहुमतांनी विजय करावा अशी आमची आहे. तसेच येणाऱ्या अ, आता सर्वांनी चार घड्याळासमोर बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावं. आणि आता दहा वर्ष ते आमदार होतेच, पुढे जर ते मंत्री झाले तर आपल्या नगरची, आपल्या याची स- सगळ्याची रूपरेषाच बदलून जाईल. त्याच्यासाठी आपलं सर्वांचं पाठबळ त्यांच्या पाठीशी राहणं खूप महत्वाचं आहे. तर सर्वांनी एकजुटीनं आता येणाऱ्या वीस तारखेला भरघोस मतांना त्यांना विजयी करून द्यावं अशी मी माझ्या वतीने विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, रामकृष्ण हरी.
संग्राम भैया जगताप यांची खूण आहे घड्याळ. संग्राम भैयाला का मतदान करायचं? आपण जर चुकीचं बटन दाबलं आणि जर चुकीच्या मतदाराला मतदान केलं तर पाच वर्ष आपल्याला पश्चातापाची वेळ येऊ नये म्हणून योग्य बटन दाबून योग्य उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. संग्राम भैयांनी दहा वर्षात खूप विकास कामे केले. महिलांचे मूलभूत प्रश्न असतात, रस्ता, पाणी, लाईट, ते प्रश्न सोडवले. आपल्या नगर शहराला म्हणजे अहमदनगरला आपला आठशे चाळीस कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. दीडशे कोटी निधी आपला वर्ग झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी जे उद्यान सुशोभीकरण होणार आहे, सीना नदीचं सुशोभीकरण होणार आहे, अमरधाम वगैरे अशा ठिकाणी आपल्याला मूलभूत सुविधा मिळणार आहे. आणि या म- भैयांना निवडून आणायचं कारण एकच आहे की विकास, विकास, विकास. आणि विकास फार महत्वाचा असतो. आपल्याला कोणी किती पैसे दिले तर आपल्याला ते पुरत नाही, पण विकास हा महत्वाचा असतो. आणि आज आज सर्व लाडक्या बहिणी, नगर शहरातील जवळ जवळजवळ नव्वद टक्के जनता ही संग्राम भैया सोबत आहे. कारण आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना दीड दीड हजार रुपये महिन्याला जे दिलेले आहेत, कोणत्याही गृहिणीला दीड सम- हे आपल्या सामान्य कुटुंबातील महिलेला एका घरचे धुणं भांडे केले तेव्हा ते दीड हजार रुपये मिळतात. तिला ते दीड हजार रुपयाची किंमत खूप आहे आणि आज तिच्या खात्यात दीड हजार रुपये मोफत मिळाले आणि तिला बँकेचे व्यवहार जे माहीत नव्हते ते या सरकारने बँकेचे व्यवहार, बँकेची पायरी चढायला लावली. बँकेचे व्यवहार कसे करायचे, स्लिप कशी भरायची, त्याला काय काय कागदपत्र लागतात, पैसे जमा झाल्यानंतर ते विड्रॉल कसे करायचे, या लाडक्या बहिणींना त्यामुळे अनुभव आला. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी या भावाचे हात बळकट करून संग्राम भैयांना केवळ आमदार नाही तर नामदार करणार आहोत आणि भरघोस मताने निवडून आणणार आणणार आहोत. आम्हाला ही शंभर टक्के खात्री आहे. दूध में शक्कर डालने से बनती है खीर, घड़ी को वोट दिया तो बनती है तकदीर. मी सर्वांना विनंती करेल, आम खाए, जाम खाए, खाए खजूर, अपनी वक्त की कीमत करके घड़ी को वोट देना जरूर. दिन में सूरज निकलता है एक बार, लेकिन राष्ट्रवादी की घड़ी की याद आती है दिन में बार बार.
Thank you, धन्यवाद. जय.
लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. नगरच्या भावांनो चला, जिंकून देऊ संग्राम भैयाला. आम्हाला हिम्मत आली आता, आली हिम्मत कामाला. हलका हात झाला या भार बिलाचा, हिम्मत आली कामाला. भयाची ही दर्या दिली देते सावली, गरीबाला सुखाची ही वाट गावली. ज्याच्यामुळे घरोघरी मान मिळाला, करणार आम्ही मतदान ही त्याला. अरे चला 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 चला, माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला. लाडक्या बहीण योजनेला माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळ.